नमस्कार मित्रांनो, कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्र्याकडे, तर सरसकट कर्जमाफी होणार का? तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजनेतील उर्वरित 6 लाखांवर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची तपशील महायुतीला खटपट करून मिळत नाही. त्यामुळे आता सभागृहात घोषणा केल्याने त्यातून तुम्ही मार्ग काढावा अशी विनंती करत सहकार विभागाने मुख्यमंत्री कार्यालयात फाईल आणून दिलेली आहे. बऱ्याच दिवसांपासून प्रसारमाध्यमातून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची माहिती समोर येत आहे. याचबाबत एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. महा ऑनलाईन कंपनी बंद होऊन आता माहिती सुरू झालेली आहे. त्यामुळे तपशील मिळत नसल्याचे कारण देत सहकारी विभागाने मोठा निर्णय घेतलेला आहे. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात राज्यातील कर्जबेजारी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना राबवण्यात आलेली होती. ही योजना त्याचवेळी महा ऑनलाईन तयार केलेल्या पोर्टलद्वारे राबवण्यात आलेली होती. परंतु आता सुद्धा उर्वरित शेतकऱ्यांसाठी ही योजना त्या पोर्टलद्वारे राबवणे अपेक्षित आहे की बहुना त्या पोर्टलवर शेतकऱ्यांना संपूर्ण डाटा आहे. मात्र ऑनलाईन बंद होऊन महाआयटी सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे महा ऑनलाईनचा डाटा आपण पुन्हा स्थापित करू शकत नाही, असे पत्र IT विभागाच्या प्रधान सचिवांनी सहकार विभागाला दिलेले आहे. मात्र आधुनिक तंत्रज्ञानाच्या काळात एका व्यवस्थापकीवर माहिती दुसरी व्यवस्थापकीवर घेणे शक्य आहे. त्यामुळे महाआयटीने करून दाखवले दाखवले असल्याची शक्यता सरकार विभागाने दिलेली आहे. परंतु या अडथळ्यामुळे सहकारी विभाग कर्जमाफीसाठी प्रयत्न करत असताना महायुतीने दिलेल्या पत्रकामुळे पुढील प्रक्रिया बंद पडलेली आहे. त्यामुळे यातून मुख्यमंत्री कार्यालयाने मार्ग काढावा अशी विनंती सहकार विभागाने केलेली आहे. अशी फाईल त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे पाठवली आहे. या अधिवेशनापूर्वी यावर मार्ग निघावा अपेक्षा सहकार विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त करण्यात आलेली आहे.